नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्याला देव प्रसन्न झाले. हो, भगवान शंकर म्हटले, काय पाहिजे भक्ता, माग. तो म्हणला, देवा मला असं काही द्या, कधी माझ्यापासून संपलंच नाही पाहिजे. हां, काहीच संपलं नाही पाहिजे, काहीच संपलं नाही पाहिजे, काहीच संपलं नाही पाहिजे. त्याला देवाने एवढे भले बक्कळच्या बक्कळ असे तांदूळ दिले, तांदूळ ढीगभर. त्यानं तांदूळ घेतले आणि पोत्यामध्ये भरायला लागला. तांदूळ घेतले, पोत्यामध्ये भरायला लागला. पोत्यानं भरत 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 तांदूळ काय संपना संपना, संपत नव्हते. हो, भरू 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 तो व्यक्ती तिथं जाग्यावरच मेला. गावातल्या लोकांना सांगितलं, फलान फलान मेला, चला आवरा लवकर, आवरा आवरा आवरा. हो, आंघोळीसाठी आणलं, जिथून उचललं तिथं सुद्धा तो व्यक्ती दुसरा तयार झाला. तिरडीवर ठेवलं, आंघोळ घातली, आंघोळीला नेलं, आंघोळीतलं उचललं, तिरडीवर ठेवलं, आंघोळीमध्ये एक व्यक्ती तयार झाला. मागणारा माणूस कोण आहे? देवा मला कधी संपलं नाही पाहिजे असं दे. ते व्यक्ती जर संपली, मला सांगा, ज्या व्यक्तीनं मागणी मागितली होती ती व्यक्ती संपू नाही म्हणून अशी मागणी केली होती. सतत सतत देवा मागणी मला देत येतीस. आंघोळीच्या घरामध्ये ती व्यक्ती तिरडीवर ठेवलं त्याला, हो उचललं, उचलल्याबरोबर दुसरी तिरडी जागीच, एक तिरडी डोक्यावर खांद्यावर घेतलं, घेऊन गेले. चला म्हणे, पहिले एका तिरडीचं नियोजन लावू, बाकी बघू बाकीचे. घेऊन गेले महाराज, त्यांनी सरणावर ठेवलं, ठेवल्याबरोबर या चार जणाच्या खांद्यावर दुसरी तिरडी तयार झाली. ऐका, या चौघांनी लक्षात घेतलं, विचार केला, एक काम करा, अरे हे काय आपला पिछा सोडत नाही, सगळ्यांना मोठ्यानं पळायचं पळायचं, मोठ्यानं पळायचं आणि